नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर काल दवाखान्यात नेलं तर पहा बाळाला काय झालं होतं म्हणे ग?
ते आत्या म्हणत होते आणि बाकीचे बी घरातले म्हणत होते, पिवळे डोळे पडले होते ना त्याचे, तर काविळे काविळे म्हणून. आणि दिवसभर काल उठली पण नव्हती ती, झोपूनच राहते. म्हणजे 3ला झोपली होती ना त्या आंघोळ घालून, तर 6 वाजले तरी तिला हळूहळू उठू राहिलो तरी उठत नव्हती.
हा.
तर तिचा पोटाचा काहीतरी प्रॉब्लेम होता.
पोटामध्ये तिच्या म्हणजे गॅस तर हा गॅस तयार होतो म्हणे डॉक्टर म्हणे, सगळ्याच बाळांना होतो.
गॅस झाला होता.
तर पाठीवर धरात जा म्हणे, थोडं असं पालथं टाकून पाठ थोडी चोळत जा, तर मग गॅस निघून जातो.
तुम्हाला तिथं सुट्टी व्हायच्या टायमाला बी डॉक्टरनं सांगितलं होतं ना?
हा, सांगितलं सांगितलं.
मग तुम्ही तसं केलं तर घरी?
धरत होतो ना, पण पालथं नव्हतं टाकत आम्ही,
हा हा, केलं ना घरी. हा. असं असं खांद्यावर घेत होता, असं असं खांद्यावर घ्यायचं.
खांद्यावर घेत होतो. आणि ते म्हणे की 1-2 ढेकर, काल डॉक्टर म्हणे 6-7 ढेकर निघले पाहिजे.
हा.
हां, तर त्याला गॅसचा त्रास झाला होता, त्याच्यामुळं ते थोडंसं सुस्त होतं.
लय सुस्त होतो. मम्मी तर घाबरून गेली होती माझी, रस्त्याने त्याला अशी अशी मारत होती पायाला, तरी ते डोळे उघडत नव्हतं.
आणि काल मग त्याला औषधं बी चालू केले.
हा, हे औषध दिले बघा डॉक्टरने.
पहिले काहीच औषधं वगैरे नव्हती बरं का त्याला.
नाही नाही, काहीच नव्हतं. आणि हे बी काही अशी तापेची याची असे याची नाहीये, कशाचे कशाचे औषध बाप्पा.
हा, तर हे टॉनिक आहे. हे काय? Strong bones with energy immunity support. हे असेच आहे बघा. Vitamin D3, हे पण मल्टीव्हिटॅमिन.
हा, आणि एक पचन व्हायचं काहीतरी.
आणि हे याचं आहे, हे गॅसचं आहे.
हा, हे अगोदर द्यायचं सांगितलेलं आहे, म्हणजे पिण्याच्या अगोदर ते बंद करा म्हणे आणि हे द्या म्हणे.
आणि ते सोप कार्क आहे ना, ते बंद करा आणि हे द्या म्हणे.
हा, आणि हे 2 थेंब टाकायचे नाकामध्ये, ही बॉटल दिलेली.
आराम पडला पण.
मग काल आराम पडला.
हा, आराम पडला त्याला.
आज दिवस सकाळी बी 2 घंटे खेळली ती तिची तिचीच मोकळी एकदम.
हो हो.
नाहीतर काल आहे ना अशी कणत होती, त्रास होत होता ना पोटातून.
नुसते झोपून राहायची.
हा, तर आता व्यवस्थित झाली.
हा.
आणि ते कावीळचं होतं ना, बघू इकडे ते रिपोर्ट.
हा, ते बी आम्ही काल रक्त ते दिलं तिचं. तर आज सोनूचे पप्पा सकाळी जाऊन रिपोर्ट घेऊन आले.
हा, तर हे बघा, रिपोर्ट नॉर्मल आहे. इथं एका ठिकाणी दिसतंय नाही, हायलाईट करेल 0.75.
हा,
तर त्याचं काही नाही. तर कावीळचा काही इश्यू नाही आहे तिला.
नाही ना,
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही लगे. तर आता उद्या परवा दिवशी आम्ही चाललो आता गावाकडं,
परवा परवा.
बरोबर.
टाके काढायचे आणि घरी जायचं.
हा,
चालायचं ना मग?
हो हो.
नाही, तू आपल्याला तर जायचंच आहे, तुला आणि मला.
सोनूची मम्मी ताने बाळाला.
सोनूच्या मम्मीला आणि तान्या बाळाला.
आता आम्हाला कसे जावंच लागणार आहे, कारण सोनूची बी शाळा उघडू राहिली. तो की आज त्याचे पप्पा आज चालले गावाकडं, त्याला म्हणलं तू जात तो की जाणार नाही, आणि जोपर्यंत मी जाणार नाही तर माझ्यासोबतच राहणार इथं.
हा.
मग मला जावंच लागणार त्या शाळेसाठी पण
हा, तर आम्ही चाललो गावाकडं परवा.
परवा.
आता
बाळ आता शांत झोपलेलं आहे पा. नाही तर असं झोपलंच नव्हतं म्हणजे झोपताना असं त्याचं श्वास नसेल.
काय म्हणलं?
आता कसं शांत झोपलेलं आहे, असं काल झोपलेलं नव्हतं. त्याचं ते पोट गुरगुर गुरगुर करायचं तर कणत होतं.
हा.
आज मस्त झोपला आता. आज की त्याला आंघोळ वगैरे घातली नाही आजच्या दिवस, आबाळ पण खूप होतं. तर मग आता उद्या त्याला छान आंघोळ घाल.
बरोबर. तर असं आहे मग, सगळं व्यवस्थित आहे.
हा, सगळं चांगलं सांगितलं. मग काल रात्री जरा घाबरूनच गेलो होतो आम्ही.
तर असं आहे मग. तर चला, धन्यवाद, बाय.